बीड जिल्ह्यात ड्युटी नको म्हणत एकूण एकशे सात पोलीस अधिकाऱ्यांनी दिलं बदलीचं निवेदन, त्यामुळे बीडच्या पोलीस दलात खळबळ. H S R P number प्लेटवरून जयंत पाटील यांचं मुख्यमंत्र्यांना पत्र, इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्रातील नागरिकांकडून तिप्पट रकमेची वसुली होत असल्याचा आरोप. पश्चिम महाराष्ट्राच्या पाणी वाटपावर आज महत्त्वाची बैठक, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मंत्री विखे पाटील यांच्या उपस्थितीत सल्लागार समितीची बैठक. राज्य सरकारकडून महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्नाबाबत समन्वय मंत्री नियुक्त, चंद्रकांत पाटील आणि शंभूराजे देसाई यांची पुन्हा नियुक्ती, सीमा भागातील मराठी बांधवांचे प्रश्न जाणून घेण्याची दोघांची जबाबदारी. गावठाण क्षेत्राचा विस्तार करून जमिनीच्या नोंदी अद्ययावत करणार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा निर्णय. पहिल्या टप्प्यात गावठाण क्षेत्राचा विस्तार करून त्यांच्या नोंदी तयार करण्यात येणार. पुणे बलात्कार प्रकरणात मोठी अपडेट, आरोपी दत्तात्रय गाडेला बारा मार्चपर्यंत पोलीस कोठडी. पुणे बलात्कार प्रकरणी आरोपीच्या वकिलांचा धक्कादायक दावा, तरुणीनं सहमतीनं शारीरिक संबंध ठेवल्याचा वकिलांचा दावा. महापुरुषांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या प्रशांत कोरटकरला अटक करण्याच्या मागणीसाठी नागपुरात सकल मराठा समाजाचा मोर्चा, शिवप्रेमींच्या वतीनं बाईक रॅलीचं आयोजन. महापुरुषांचा अपमान करणं, सामाजिक तेढ निर्माण करणं या प्रकरणी प्रशांत कोरटकरवर नागपुरातही गुन्हा दाखल, तसंच कोल्हापूर पोलिसांचाही तपास सुरू. शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, मनसेची मागणी. गुन्हा दाखल न केल्यास कोरटकरचं मुंडकं छाटण्याचीही मनसे जिल्हाध्यक्ष आदित्य ध्रुपकर यांची भाषा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.